मोठे आलू असेल तर दोन भाग करून घ्या. पाणी टाकून शिजायला ठेवा. शेंगदाणे भाजून घ्या चांगले. कुटून घ्यायचं, आबडधोबड कुटायचं, जास्त बारीक नाही कुटायचं. कूट झाल्यानंतर आलू शिजलेले आहेत आपले. आलूच्या वरचं काढून घ्यायचं. आलू बारीक करून घ्यायचे. आलूच्या मधामध्ये आपण आता शाबू टाकत आहोत. आलून शाबू मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्या, कोथिंबीर टाकून घ्यायची, जिरे टाकून घ्यायचे, मीठ टाकून घ्या, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून वडे करून घ्यायचे आहेत. मी एका हातानं करत आहे, एका हातात मोबाईल असल्यामुळे तुम्ही दोन्ही हातानं बरोबर करून घ्यावे. तेल जास्त गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर वडे टाकून घ्या आणि हे पाहता असे आपले वडे होतेत. बारीक आचेवर तळून घ्यायचं आहे. हे पहा तयार आपले वडे.